कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भक्तांचा महापूर उसळला आहे लाखो भाविकांनी दर्शनासाठी मंदिर परिसर गाठला असून महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश सह अन्य राज्यातूनही भाविक दाखल झाले आहेत साडेतीन शक्तीपीठांपैकी एक शक्तीपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी दिवसेंदिवस कोल्हापूरच्या या अंबाबाई देवीची महती सर्व दूर आहे पूर्वी सण उत्सव सुट्टीच्या कालावधीमध्ये भाविक दर्शनासाठी येत असत पण अलीकडच्या काळामध्ये आई अंबाबाईच्या दर्शनासाठी रोजच देशातील कानाकोपऱ्यातून भाविक येत आहेत सध्या देवीचा नवरात्र उत्सव सुरू आहे दररोज वेगवेगळ्या रूपामध्ये तिची पूजा बांधली जाते शुक्रवारी पाचवीमाळ होती रंग होता हिरवा या दिवशी भाविकांनी सर्व दिवसांचा उच्चांक मोडून काढला गुरुवारी रात्री दहा वाजल्यापासून पंचक्रोशीतील भाविक पायी दर्शनासाठी बाहेर पडले होते शनिवारी पहाटे पाच वाजल्यापासून मंदिराच्या परिसरामध्ये तुफान गर्दी झाली होती अक्षरशः भाविकांचा महापूर यावेळी पाहायला मिळाला दर्शनाच्या मोट मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेशसह अन्य राज्यातून भाविकही या ठिकाणी दाखल झाले होते दिवसभरामध्ये सुमारे दोन लाखांहून अधिक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला जिकडे तिकडे महिला भक्त पारंपरिक वेशभूषेत दर्शनासाठी आलेल्या होत्या देवीचं दर्शन घेऊन भाविकही मंत्रमुग्ध होत होते त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता मंदिराच्या आवारामध्ये सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे त्यामध्ये आणखीनच भर पडत होती